नमस्कार मित्रांनो, जेव्हा वाईट करूनही एखाद्याला वाईट वाटत नसेल तर समजून जा, वाईटपणा त्यांच्या चरित्रात आला आहे. श्वास संपला तर व्यक्ती एकदाच मरतो, पण सोबत तुटली तर व्यक्ती क्षणाक्षणाला मरतो. जर मित्रांनो, नजरेने सन्मान आणि बोलण्यात मर्यादा कोणत्याही नात्याचा हा मजबूत धागा असतो. स्वतःला एवढं परफेक्ट बनवा की ज्यानं पण तुम्हाला सोडलं आहे तो तुमची एक झलक पाहण्यासाठी तडफडावा. किंमत दोघांना चुकवावी लागते, जास्त बोलण्याची पण, जास्त गप्प राहण्याची पण. जेवढं सहन होतंय तेवढं सहन करा. जेव्हा सहन होत नाही तेव्हा गप्प बसा आणि त्या व्यक्तीला सोडून द्या. मित्रांनो, तासनतास बोलतात दुसऱ्यांच्या चुकांवर आणि तेच आपली एक कमी ऐकलं तरी मैफिलच सोडतात. लोक जिवंत माणसाबरोबर नीट बोलत नाहीत आणि मेल्यावर हलवून विचारतील की तू का बोलत नाहीस. आणि प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट समजत नाही, म्हणूनच प्रत्येक वेळी प्रत्येकाला समजावण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. कधी पडला तर प्रयत्न करायचाच नाही आणि कधी पडला तर स्वतः उठा. आणि लोक पडलेले पैसे उचलतात मित्रांनो, पडलेल्या माणसांना नाही. जर कोणी तुमची मनापासून आठवण काढत असेल तर मित्रांनो ते प्रेम खरं आहे. पण जर एखादी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल आणि तुम्हाला वाटत असेल ती व्यक्ती तुमच्यावर खरंच प्रेम करते, तर तुम्हाला ही एक गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे. स्त्री लगातार तुम्हाला नजरअंदाज करते. जेव्हा काम असेल तेव्हाच कॉल करते किंवा जेव्हा काम असेल तेव्हाच बोलते, तर मित्रांनो समजून जा ते प्रेम खरं नाही. आणि याचं कारण एकच असतं की तिला तुमच्यासोबत बोलणं, भेटण्यामध्ये इंटरेस्ट नाही. जेव्हा स्त्री काही ना काही बहाणे काढते आणि बोलणं टाळते, याही गोष्टीवरून तुम्ही समजू शकता की ती स्त्री तुमच्यावर खरं प्रेम करत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर.